2023ची मोठी पिकअप आहे, 1.3, MH 17 passing आहे. 2016ची मिनी पिकअप आहे, 3,80,000ला द्यायची. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी पिकअपचा स्टॉक आणलेला आहे. तर बघू शकता, भरपूर स्टॉक राहणार आहे श्री गणेश मोटर्समध्ये पिकअपचा. 2013 ते 2023पर्यंत राहणार आहे. बघू शकता, कमी बजेटमध्ये, हाय बजेटमध्ये भेटून जाईल तुम्हाला. तर लास्टपर्यंत राहा श्री गणेश मोटर्सच्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता, नवीन असेल तर आपल्या अकाउंटला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तर मित्रांनो, पहिली पिकअप आहे आपली इथे 2013ची आहे. बघू शकता गाडी, गाडीला MH 43 passing आहे. गाडीची कंडिशन बघू शकता. फक्त 3,80,000 रुपये किंमत सांगतोय आपण. लोन करायचं तर पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ. 2.5 लाखपर्यंत लोन होऊन जाईल गाडीवर. गाडीचे चारही टायर बटन राहणार आहे. बघू शकता, बॉडी पण बांधलेली राहणार आहे. बाकी तुम्हाला आतनं दाखवतो. आतनं बघू शकता, कडक कंडिशनमध्ये भेटून जाईल तुम्हाला. बाकी मागणं बघू शकता मित्रांनो तुम्ही, कडक कंडिशनमध्ये भेटून जाईल तुम्हाला. बॉडी पण बांधलेली, ताडपत्री पण भेटून जाईल. गाडीचे मित्रांनो सगळे पेपर क्लिअर राहणार आहे. बघू शकता, तुम्हाला गाडी आवडली असेल तर मी स्क्रीनवर नंबर देतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता दिलेला आहे श्री गणेश मोटर्सचा, तेव्हा पण बघून तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि काही इन्क्वायरी असेल तर नंबर देतो आहे स्क्रीनवर, तेव्हा बघून तुम्ही कॉल करू शकता. दुसरी गाडी मित्रांनो आपली इथे 2022ची पिकअप आहे, 1.3 मोठी पिकअप आहे मित्रांनो. MH 14 passing आहे, पिंपरी चिंचवडचं. चॉईस नंबर राहणार आहे गाडीला. बघू शकता, गाडी लाकडी बॉडीमध्ये भेटून जाईल तुम्हाला. 2022ची कमीत कमी वापरलेली राहणार आहे गाडी. गाडी बघू शकता. आपण प्राईस सांगतो फक्त 9,10,000 रुपये आणि ते पण कमी जास्त करून देऊ. तुम्ही सांगा श्री गणेश मोटर्स यूट्यूब चॅनलवरनं आलो आहे, तुम्हाला जागेवर 10 ते 15 हजार रुपयाचा डिस्काउंट भेटून जाईल. MH 14 passing आहे. गाडीला चारही टायर बटन राहणार आहे. कमीत कमी वापरली राहणार आहे गाडी. बाकी तुम्हाला आतनं दाखवतो की आतनं बघू शकता मित्रांनो तुम्ही, कडक कंडिशनमध्ये भेटून जाईल गाडी. गाडी फुल कंडिशनमध्ये, पॉवर स्टिअरिंग भेटून जाईल गाडीला. कमीत कमी वापरली राहणार गाडी. बाकी मित्रांनो मागणं दाखवतो तुम्हाला. मागणं बघू शकता, लाकडी बॉडी भेटून जाईल तुम्हाला कडक कंडिशनमध्ये. बॉडीची कंडिशन बघून घ्या तुम्ही. तर मित्रांनो, गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. आपलं श्री गणेश मोटर्सचा पत्ता राहणार आहे पुणे हडपसर शिवारवाडी बस डेपोच्या समोर श्री गणेश मोटर्स. या गाडीची फक्त 9,10,000 रुपये किंमत सांगतोय आपण. बघू शकता, गाडीचे सगळे पेपर क्लिअर राहणार आहे मित्रांनो. 2022ची MH 14 passing आहे.
तर दुसरी गाडी मित्रांनो आपली इथे 2016ची गाडी, मिनी पिकअप राहणार आहे गाडी. गाडीला पण MH 14चंच पासिंग आहे मित्रांनो, पिंपरी चिंचवडचं. बॉडी पण बांधली राहणार आहे, स्टीलची बॉडी राहणार आहे गाडीला. गाडी बघू शकता, ते पण चारही टायर बटन भेटून जाईल तुम्हाला. कमीत कमी वापरली राहणार आहे गाडी. 2016ची मिनी पिकअप आहे, MH 14 passing आहे. फक्त आपण 6.5 लाख रुपये किंमत सांगतोय आणि ते पण कमी जास्त करून देऊ. तुम्ही सांगा यूट्यूब चॅनलवरून आलो श्री गणेश मोटर्सचा, तुम्हाला नक्की कमी जास्त करून देईन. बघू शकता, गाडी कडक राहणार आहे, व्हाईट कलरमध्ये भेटून जाईल. चारही टायर बटन आहे. बाकी तुम्हाला आतून दाखवतो. आतनं बघू शकता मित्रांनो, सीटाचे कवरसुद्धा चांगले आहेत. मागणं बघू शकता मित्रांनो तुम्ही, कडकमध्ये राहील. तर मित्रांनो, तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर तुम्ही काही तुम्हाला इन्क्वायरी असेल तर तुम्ही विचारू शकता. गाडी फुल कडक कंडिशनमध्ये आहे. बॉडीला कलर पण केलेलं आहे मित्रांनो. गाडीचे सगळे पेपर क्लिअर राहणार आहे. 2016ची मिनी पिकअप आहे. फक्त 6.5 लाख रुपये किंमत सांगतोय आपण. गाडीचं लोन करायचं तर लोन पण करून देऊ. पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ मित्रांनो. त्यातली कुठली गाडी घ्यायची असेल तर पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ मित्रांनो. बघू शकता, गाडीचे सगळे पेपर क्लिअर राहणार आहे. तर मित्रांनो, दुसरी गाडी आपली इथे 2015ची गाडी. गाडी बघू शकता, गाडी पिकअप 1.3 पिकअप FB. तर दुसरी गाडी मित्रांनो आपली इथे 2015ची गाडी, पिकअप आहे FB, मोठी पिकअप. गाडी बघू शकता मित्रांनो तुम्ही, गाडी फुल कंडिशनमध्ये, कमीत कमी वापरलेली. गाडीचे चार टायर बटन भेटून जाईल तुम्हाला. आपण गाडीची प्राईस सांगतोय फक्त 5,99,000 रुपये आणि ते पण कमी जास्त करून देऊ. तुम्हाला जागेवर 10 ते 20 हजार रुपयाचा डिस्काउंट भेटून जाईल श्री गणेश मोटर्समध्ये आल्यावर. स्क्रीनवर नंबर देतो, काय इन्क्वायरी असेल तर विचारू शकता. बाकी तुम्ही टायरचे कंडिशन बघून शकता. चारही टायर बटन राहणार आहे. 2015ची गाडी, लोन करायचं तर पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ. गाडी तुम्हाला फक्त 60 ते 70 हजार डाऊन पेमेंटमध्ये भेटून जाईल श्री गणेश मोटर्समध्ये. बाकी तुम्हाला आतनं दाखवतो. आतनं बघू शकता मित्रांनो. बाकी मित्रांनो, तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. ह्या गाडी पण MH 14 passing आहे, पिंपरी चिंचवडचं. गाडी बघू शकता, 2015ची, फक्त 5,99,000 रुपये किंमत आहे. गाडी बघू शकता, गाडीला बॉडी पण बांधलेली राहणार आहे गाडीला. गाडी तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा श्री गणेश मोटर्सला.
तर दुसरी गाडी मित्रांनो आपली ते 2022ची गाडी. गाडी बघू शकता, हे 1.3 पिकअप FB गाडी. गाडीची बघू शकता, बॉडी पण बांधली राहणार गाडीला. गाडी कडक कंडिशनमध्ये भेटून जाईल तुम्हाला. गाडीची कंडिशन बघू शकता, गाडी फुल कंडिशनमध्ये, कमीत कमी वापरलेली बघू शकता. फक्त 9 लाख किंमत सांगतोय आपण आणि ते पण कमी जास्त करू तुमच्यासाठी. गाडीला MS 17 passing आहे श्रीरामपूर. गाडी बघू शकता, फक्त 9 लाख किंमत सांगतोय आणि 8 ते 8.25 लाखपर्यंत लोन करून देऊ. गाडीची कंडिशन बघू शकता मित्रांनो तुम्ही. बाकी तुम्हाला आतनं दाखवतो. आतनं बघू शकता मित्रांनो तुम्ही, गाडी कडक कंडिशनमध्ये भेटून जाईल तुम्हाला. बाकी मित्रांनो मागणं बघू शकता तुम्ही, कडक कंडिशनमध्ये भेटून जाईल. बॉडीची कंडिशन बघू शकता. तर मित्रांनो तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. गाडीचे बघू शकता मित्रांनो कंडिशन, गाडीचे सगळे पेपर क्लिअर राहणार आहे. 2022ची पिकअप आहे, फक्त 9 लाख किंमत सांगतोय आपण आणि तुम्हाला सांगितलेलं 70 ते 80 हजार डाऊन पेमेंटमध्ये गाडी देऊ तुम्हाला पिकअप. ही गाडी बघू शकता, 1.3 मोठी पिकअप आहे गाडी, बघू शकता तुम्ही. तर दुसरी पिकअप आहे मित्रांनो आपली ते 2023ची ऑगस्टमधली पिकअप आहे. ही गाडी फक्त 6 ते 7 महिने वापरलेली, MH 24 passing आहे गाडीला. गाडीची बघू शकता, गाडी फुल कंडिशनमध्ये, 2023ची गाडी, मोठी पिकअप आहे, 1.3 FB. गाडी बघू शकता, नॉन ॲक्सिडेंट राहणार आहे. गाडीला तुम्हाला कुठं स्क्रॅचेस भेटून नाही जाणार. बघू शकता मित्रांनो तुम्ही, 2023ची फक्त 9,15,000 रुपये किंमत सांगतोय आपण. त्या गाडीवर 8 ते 8.5 लाखपर्यंत लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्समध्ये. गाडीचे चारही टायर बटन राहणार आहे. बॉडीची कंडिशन बघू शकता, गाडी फुल कंडिशनमध्ये. बाकी तुम्हाला आतनं दाखवतो. गाडीची कंडिशन बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो मागणं बघू शकता तुम्ही, कडकमध्ये भेटून जाईल तुम्हाला. मित्रांनो ही गाडी कमीत कमी वापरलेली राहणार आहे, 2023ची गाडी. तुम्हाला गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतोय आणि डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता दिलेला आहे श्री गणेश मोटर्सचा, तेव्हा पण तुम्ही बघून व्हिजिट करू शकता.